नमस्कार मित्रांनो, ज्याप्रमाणे सगळ्या तुम्हाला लोकांना अश्वगंधा आणि शिलाजीतबद्दल नक्कीच कल्पना आहे. अश्वगंधा आणि शिलाजीत हे इक्वली सेक्च्युअली वेलबिंगसाठी हे पॅरलल चालतं, पण त्याचप्रमाणे तुम्ही एक हर्ब असा आहे जो याच्यापेक्षा चांगला हर्ब्स आहे तो तुम्ही टाळता आणि ते तुम्ही घेत नाही. त्याच्यामुळं आज त्या एका नवीन आयुर्वेदिक हर्ब्सविषयी ज्याला आपण म्हणतो गोखरू, या गोखरूबद्दल आज आपण थोडक्यात सायंटिफिक इन्फॉर्मेशन घ्यायचा प्रयत्न करीत आहे. मी आहे doctor Umesh, as a clinical sexologist गेल्या 40 वर्षापासून मी तुम्हाला सातत्याने मार्गदर्शन करीत आहे आणि काउन्सिलिंग करत आहे. खरोखर माझे मराठी व्हिडिओ तुम्हाला आवडत असतील तर नक्कीच मराठी व्हिडिओला मतलब माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि जास्तीत जास्त मराठी बांधवांना शेअर करा. तर मित्रांनो, आजचा जो आपला विषय आहे की गोखरू. गोखरू तुम्हाला माहिती आहे, गोखरूचे बीज पण येतात, ते बाजूच्या चित्रामध्ये मी टाकलेले आहे. तर गोखरूचे बीज येतात, त्याची तुम्हाला पावडर करावं लागते आणि रोजचा डोस जो असतो 250 मिलीग्रॅमपासून तर 1500 मिलीग्रॅमपर्यंत आपण गोखरूचे बीज घेऊ शकता. गोखरूची खासियत एक आहे की ज्याप्रमाणे हे आपल्या मेलमध्ये हे सेक्च्युअल ॲफ्रोडिजियाक आहे, त्याचप्रमाणे हे स्त्रियांमध्ये पण सेक्च्युअल ॲफ्रोडिजियाक आहे. जर स्त्रियांना जर काम उत्तेजनाचा अभाव असेल किंवा ओलेपणाचा अभाव असेल तर गोखरू हे चांगलं पावडर आहे आणि गोखरू पावडर तुम्ही डेली सकाळी 1 चम्मच, संध्याकाळी 1 चम्मच किंवा टॅबलेट फॉर्ममध्ये पण गोखरू माझ्या क्लिनिकमध्ये अवेलेबल केलेलं आहे, ते तुम्ही घेऊ शकता. तर मित्रांनो, गोखरू जे आहे याचे युरिनरी ट्रॅक्ट इन्फेक्शनसाठी पण काम चांगलं होऊ शकतात आणि गोखरूमुळं तुमच्या हार्टची हेल्थ, लिव्हरची हेल्थ आणि किडनीची हेल्थ या दोघांचे तिघांचे म्हणजे ऑर्गन, मेन जे ऑर्गन आपले आहेत यांची हेल्थ मेंटेन करण्यासाठी आयुर्वेदिक शास्त्रामध्ये गोखरूचं खूप चांगलं विश्लेषण दिलेलं आहे. आणि एका सायंटिफिक स्टडीद्वारा असं पण आढळून आलेलं आहे की ज्या लोकांना गोखरू म्हणजे ॲज अ म्हणजे स्टडी झालेली आहे की प्लॅसिबो लोकांना दिलेलं आहे, काही एक पावडर असतं आणि काही गोखरूचं पावडर दिलं तर त्यांच्यामध्ये सेक्च्युअल पॉवर, स्टॅमिना आणि सेक्च्युअल हेल्थ चांगली इम्प्रूव्हमेंट जाण्यासाठी या गोखरू या पावडरचं नक्कीच हेल्प झालेली आहे. तर गोखरूला तुम्ही बिलकुल निग्लेक्ट करू नका. ज्याप्रमाणे अश्वगंधा, शिलाजी, सफेद मुसळीचं तुम्हाला सगळं नॉलेज आहे, त्याचप्रमाणे हे गोखरू जे कॉमनली तुमच्या कोणत्याही म्हणजे एखादा किराणा दुकानामध्ये गोखरूचे बीज भेटतात, त्याचे पावडर करून तुम्ही घेऊ शकता किंवा त्याचे कॅप्सूल येतात किंवा आमच्या क्लिनिकला त्याच्या टॅबलेटमध्ये आम्ही त्याच्यामध्ये टाकलेलं आहे, तर हे तुम्ही कंझ्युम करून तुमचं सेक्च्युअल पॉवर, स्टॅमिना नक्कीच इम्प्रूव्ह करू शकता. तर मित्रांनो, तुम्हाला माहीतच आहे की आयुर्वेदिक जर औषधी म्हटलं तर त्याचे कोणतेही दुष्परिणाम पण होत नाही, फक्त प्रेग्नन्सीमध्ये द्यायला नाही पाहिजे. आणि दुसरी गोष्ट, जर प्रोस्टेट जर वाढलेलं असेल तर त्याच्यामध्ये पण थोडंसं सांभाळून देणं गरजेचं असतं, असं एका स्टडीमध्ये आढळून आलेलं आहे. तर मित्रांनो, तशा बऱ्याच स्टडी झालेल्या आहेत की गोखरू हे चांगलं सेक्च्युअल ॲफ्रोडिजियाक आहे आणि याची पावडर जर तुम्ही टॅबलेट फॉर्ममध्ये किंवा कॅप्सूल फॉर्ममध्ये घेत असाल तर नक्कीच तुमच्या लैंगिक आयुष्यामध्ये त्याचे बेनिफिट होऊ शकतील. धन्यवाद मित्रांनो.